हॅलो गाईज, आपण आता अमेरिकेमधल्या एका विशिष्ट अशा मॉलमध्ये आहोत आणि आप- इकडं मी आता दूध घेण्यासाठी आलेलो आहे. अमेरिकेमध्ये दूध ही वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये डेव्हलप केलं जातं. तर तुम्ही बघू शकता, इथं हे असे दुधाचे सिल्क मिल्क, ओके. त्यानंतर हे गव्हापासून काढलेलं मिल्क आहे. हे अ, इथं तुम्ही बघू शकत असाल, बदामापासून काढलेलं मिल्क आहे. इथं हे टू पर्सेंट रिड्युस्ड फॅट, म्हणजे ज्याच्यामध्ये अ- अतिशय कमी प्रमाणामध्ये फॅटचं प्रमाण आहे, अशा प्रकारचं दूध आहे. हे इकडं बघू बघू शकत असाल की ऑर्गॅनिक दूध आहे, ओके, ज्याच्यामध्ये ऑर्गॅनिक लॅक्टोज फ्री असं हे दूध आहे. हे देशी गाईपासून मिळणारं ऑर्गॅनिक दूध आहे. त्यानंतर हे हॉरिझॉनचं परत ऑर्गॅनिक दूध आहे. आणि हे जे दूध बघत बघत तुम्ही बघत शकत असाल, तर हे दूध आहे, हे हार्मोनाइज ऑर्गॅनिक मिल्क आहे. तर याच्यामध्ये दोन पर्सेंट फॅट आहे. तर या दुधाला इथं प्रचंड अशी मागणी आहे.